नमस्कार मित्रांनो, आता सध्या आपण आहे विठ्ठल मंदिरापाशी आणि
चाललंय का आपण वर?
आणि माऊली कसं चाललंय?
हा.
नमस्ते. झालं जेवण?
नाही, आता आलो बाबा जातो.
कुठनं आला तुम्ही?
म्हणजे जेजुरी.
अरे वा.
चला तर म्हणजे पालखी मागायची माऊली.
होय, आम्हाला माऊली भेटले होते, आम्ही माऊलीचे तुम्हाला मुलाखत केली. ओके, धन्यवाद. आता सध्या काय नाही.
द्या चहा पाण्याला.
नाही काय.
अहो, एखादा रुपा बवणी गुरुवारी.
दे त्यांना 10 रुपये दे.
मस्त चाललं का?
असंच आपण चला चला. आता सध्या आहे आम्ही नामदेव पायरीपाशी.
चल ना, बोला मैं वीडियो बनात हूँ.
बोबडवर संत ज्ञानेश्वरी दर्शन मंडप पाहू शकता कसं सजवलं आहे आणि आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. आणि इथं किती सिक्युरिटी आहे काय आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळते. बघू शकता भक्त जे आहेत बघा, निघतंय फोटो. कला संस्कृती आपल्याला पाहायला मिळते इथं. आणि आपण आहे दर्शन मंडप संत नामदेव माहेरी पायरीपाशी.
वर चला, वर चला, वर गेला.
कशाला वर चला, आम्हाला नाही जायचं. कला जी आहे ती आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि आम्ही बघायला आलोय दोघ जण. मी
आम्ही 10 रुपये वर घेऊन आमचं
वारी आषाढी एकादशी पाहू शकता. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
चल ना, ते बोला मैं बनात ना. चल दे पीछे का खा दे.
आपलं पंढरपूर.
ये अपना पंढरपूर.
नाद करता का? नाद करता का? आमचं पंढरपूर म्हण.
आमच्या पंढरपूर.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आम्ही आहे संत नामदेव पायरीपाशी. पाहू शकता मित्रांनो. आणि आषाढीवारी प्रचंड प्रमाणात गर्दी आहे.
तिकडून कुठे भावड्या तिकडून येणारी लाईन.